रामकृष्ण हरी मंडळी, नमस्कार. तुम्हा सर्वांचं माझ्या यूट्यूब चॅनलवरती खूप खूप स्वागत. कसे आहात सगळे? एकदम मजेत ना? तुम्हाला खरं सांगायचं तर गेल्या काही दिवसांपासून मला एक प्रश्न पडलेला होता की कन्या राशींचा जे या प्रॉब्लेम्स चालू आहेत, जीवनात काहीतरी सकारात्मक घडणार आहे की नाही मला माहीत नाही, पण कन्या राशीच्या माझ्या भावा बहिणींसाठी हे वर्ष कसं गेलं आहे हे तुम्हाला चांगलंच माहीत आहे. तुम्ही शिस्त पाळली, कष्ट केले, प्रामाणिकपणा ठेवला, पण नशिबाने वारंवार तुमच्या परीक्षा घेतल्या. पण मित्रांनो, आता काळ बदलतोय, ग्रहांची चाल बदलते आणि म्हणूनच आज मी तुम्हाला अशा 3 धक्कादायक पण 100% सकारात्मक घटनांबद्दल सांगणार आहे, ज्या तुमच्या आयुष्यात एकदम मोठा बदल घडवून आणणार आहेत. ही केवळ भविष्यवाणी नाही, तर हा तुमच्या जीवनाचा टर्निंग पॉईंट आहे. तुम्ही जर कन्या राशीचे असाल तर पुढची 15 मिनिटे किंवा 10 मिनिटे जोपर्यंत व्हिडिओ आहे शेवटपर्यंत लक्ष देऊन ऐका, कारण हे तुमचं भविष्य आहे. चला तर मग सुरू करूया आपल्या पहिल्या सर्वात मोठ्या आणि महत्त्वपूर्ण बदलाने. ही अमावस्या म्हणजेच ग्रहांची जी चाल आहे तुमच्यासाठी जणू काही कर्जाचं, अडचणीचं ओझं घेऊन आलेलं ढग फाडून टाकणार आहे. पहिली मोठी घटना म्हणजे जुने कर्ज, आर्थिक अडथळे आणि मानसिक भार अचानक दूर होणे. तुम्हाला काय वाटतं, कर्ज कोणाला आवडतं? कोणालाच नाही. पण तुमच्या कुंडलीत शनीचा जो दडपणारा प्रभाव होता ना, तो आता हळूहळू निवळायला लागलाय. याचा अर्थ काय, म्हणजे ज्या पैशांसाठी तुम्ही इतके दिवस भांडत होता, ज्या कामासाठी सरकारी कार्यालयात नकार मिळत होता, ती अडकलेली रक्कम, ती जुनी देणी परत मिळणे, नकार आलेली कागदपत्रे अचानक मंजूर होणे किंवा कुठून तरी अचानक सरकारी लाभ होणे, अशा गोष्टी आता फटाफट घडायला लागतील. इथे तुम्ही एक गोष्ट लक्षात घ्या, हा काळ फक्त पैसा परत मिळण्याचा नाहीये, तर मानसिक शांती मिळण्याचा आहे. कर्जाचा भार जेव्हा हलका होतो ना, तेव्हा माणूस आतून शांत होतो. तुमचा जो ताण होता, नात्यांमध्ये अस्थिरता वाटत होती, ती आता कमी होईल. तुम्हाला आतून एक नवीन ऊर्जा जाणवेल, जणू कोणीतरी तुम्हाला वर उचलून धरलंय. आणि हो, या आर्थिक सुधारणेच्या काळात माझा एक छोटासा उपाय लक्षात ठेवा. कर्जापासून तुम्ही आर्थिक ताणापासून मुक्ती हवी असेल तर तुम्ही दर बुधवारी गाईला हिरवा चारा नक्की खाऊ घाला. हिरवा रंग आणि बुधवार तुमच्या राशीचा स्वामी असलेल्या बुधाशी जोडलेला आहे. हा छोटासा उपाय तुमच्या आर्थिक अडचणींना दूर करण्यासाठी जादूचं काम करेल. आता बोलूया दुसऱ्या पॉवरफुल घटनेबद्दल, ज्यासाठी आपण सगळे इथे थांबलो आहेत. ती म्हणजे करिअरमध्ये एक मोठा टप्पा आणि अनपेक्षित संधी. कन्या राशीचा स्वामी कोण आहे? तर बुध. आणि जेव्हा बुध महाराजांची कृपा होते ना, तेव्हा करिअरमध्ये वळण नाही तर थेट उड्डाण मिळतं. तुम्ही जिथे म्हणत होता इथे काही बदल नाही, इथे काही मार्ग नाही, तिथूनच नवीन वाट उघडेल. ही संधी तीन प्रकारची असेल, लक्ष द्या. पहिलं, जुनी नकारलेली संधी परत मिळेल. दुसरं, वरिष्ठांकडून एकदम धक्कादायक प्रशंसा. तिसरं म्हणजे छोट्या कामातून मोठा फायदा. हे सगळं इतकं अचानक घडेल ना की तुम्हाला क्षणभर विश्वास बसणार नाही. पण हा जो काळ तुमचा आहे. मी तुम्हाला एक सल्ला देते, या काळात कामामध्ये निष्काळजीपणा करू नका. नवीन संधी लगेच स्वीकारा. या करिअरमध्ये मोठे यश मिळवण्यासाठी आणखी एक महत्त्वाचा उपाय करा. तुमच्या कामाच्या ठिकाणी किंवा घरात अभ्यास करताना बुध यंत्राची स्थापना करा किंवा रोज सकाळी अंघोळीनंतर ओम भूम बुधाय नमः या मंत्राचा 11 किंवा 108 वेळा जप करा. यामुळे तुमची बुद्धी तीक्ष्ण होईल आणि कामात एकाग्रता वाढेल आणि तुम्ही घेतलेले निर्णय अचूक ठरतील. अमावस्येनंतर तुमच्या करिअरचा ग्राफ थेट वर जाणार आहे हे लक्षात ठेवा. आणि आता येतोय सर्वात सुंदर आणि महत्त्वाचा बदल. कारण खरं सांगायचं तर पैसा आणि करिअर ठीक आहे, पण मनाची शांती नसेल तर सगळं व्यर्थ आहे. तिसरी घटना म्हणजे नात्यांमध्ये सुख, शांती आणि मनशांतीचा पुनर्जन्म. कन्या राशीचे लोक खूप संवेदनशील असतात, भावनिक असतात, पण भावना व्यक्त करायला कमी पडतात. म्हणूनच गैरसमज होतात. पण आता हे चित्र बदलणार. नात्यांमध्ये चाललेली तणावाची स्थिती, गैरसमज आणि अंतर अचानक संपताना दिसतील. जुन्या व्यक्तींकडून दिलगिरी व्यक्त करणारा एक मेसेज अचानक येऊ शकतो. तुटलेली नाती परत जोडण्याची संधी मिळेल. ही घटना तुमच्या जीवनाचा सर्वात सुंदर भाग ठरेल.
ही घटना तुमच्या जीवनाचा सर्वात सुंदर भाग ठरेल, कारण मनशांती मिळाल्यावर बाकी सगळ्या गोष्टी सोप्या होतात. नात्यांमध्ये गोडवा टिकवून ठेवण्यासाठी आणि मनशांतीसाठी एक सोपा उपाय करा. दररोज संध्याकाळी आपल्या घरातील देव्हाऱ्यासमोर किंवा तुळशीजवळ शुद्ध तुपाचा दिवा लावा आणि प्रार्थना करा. यामुळे तुम्ही सकारात्मक ऊर्जेचा संचार होईल आणि नात्यांमधील कटुता कमी होऊन प्रेम वाढेल. तर मित्रांनो, बघितलं ना, ही फक्त 3 घटनांची गोष्ट नाहीये, हा तुमच्या संपूर्ण जीवन प्रवासाला दिशा देणारा अध्याय आहे. दीर्घकाळापासून तुमच्या जीवनात जे सावट होतं ना, ते आता दूर झालंय किंवा दूर होतंय. तुमच्या कष्टांची, सहनशीलतेची आणि प्रामाणिकपणाची परीक्षा आता संपली आहे. ब्रह्मांडाने तुमच्यासाठी नवीन अध्याय लिहायला सुरुवात केली आहे. कन्या राशीसाठी येणारे महिने फक्त आशेचे नाहीत, तर निर्णयात्मक आशीर्वादासारखे आहेत. जीवन बदलणारे असतील. ही अमावस्या व्हिडिओ कसा वाटला, तुम्हाला काय वाटतंय हे मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. आणि हो, तुमच्या आयुष्यात आता जो बदल होणार आहे त्यासाठी एक पॉझिटिव्ह ऊर्जा म्हणून खाली कमेंटमध्ये जय श्री स्वामी समर्थ किंवा जय श्री गुरुदेव दत्त लिहायला विसरू नका. आणि तुमचे मित्र आणि कुटुंबातील सदस्य जे कन्या राशीचे असतील त्यांच्यासोबत हा व्हिडिओ लगेच शेअर करा, कारण सगळ्यांनाच हा आनंदाचा संदेश मिळायलाच हवा. चला भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत काळजी घ्या आणि हसत राहा. स्वामी तुमच्यासोबत आहेत. धन्यवाद.